Shivsena मैदान में, देश के सन्मान में, Shivsena मैदान में. शहीदांचे बलिदान विसरू नका, पाकिस्तानशी सामना खेळू नका. शहीदांचे बलिदान विसरू नका, पाकिस्तानशी सामना खेळू नका. बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आज माझं कुंकू माझा देश असं सर्व महाराष्ट्र राज्यात जे आंदोलन उभारलेलं आहे. पहलगाममध्ये झालेल्या भ्याड हल्ल्यामध्ये जे आपले निष्पाप निष्पाप नागरिक मारले गेलेले आहेत, कितीतरी महिला भगिनींचं कुंकू उद्ध्वस्त झालेलं आहे आणि ज्यांनी हे केलं त्याच देशाबरोबर जो आज क्रिकेटचा सामना खेळला जातोय त्या सामन्याच्या निषेधार्थ की त्यांनी तो खेळू नये यासाठी आम्ही आज संपूर्ण महाराष्ट्रातून महिला भगिनी एकत्र येऊन हे कुंकू केंद्र सरकारला पाठवणार आहोत की त्या सामन्याचा निषेध असावा असं आमचं म्हणणं आहे.
आपण बघितलं की पहलगाम हल्ला झाल्यानंतर आपल्या भाजप सरकारने सिंदूर ऑपरेशन राबवलं. एकीकडे देशाला असं दाखवायचं की आम्ही पाकिस्तानच्या विरोधात आहोत आणि सिंदूर ऑपरेशन राबवलंय, त्या देशात जाऊन आम्ही सर्जिकल स्ट्राईक केलाय, आणि आता दुसरीकडे त्याच ज्या पाकिस्तानने आपल्यावरती हल्ला केला, ज्या महिलांचं कुंकू उद्ध्वस्त केलं, हिंदू स्वतः भाजप सगळीकडे सांगताय की ज्या वेळेला मारण्यात आलं आपल्या निष्पाप भारतीय नागरिकांना तेव्हा म्हणे धर्म विचारून मारण्यात आलं. मग जर का हिंदू धर्म विचारला आणि मारलं तर त्याच पाकिस्तानी दहशतवाद्यांसोबत आता जे सामना खेळायला परमिशन दिले, म्हणजे ह्या भाजप सरकारचे दुटप्पी धोरण आहे. म्हणजे एका बाजूनी सांगायचं की आम्ही देशाच्या जे देशाची विरोधी शक्ती आहे त्यांच्या विरोधात आहोत आणि दुसरीकडे त्याच जे देश विरोधी शक्ती आहे त्याला कुठेतरी पाठबळ करायचं, अशा प्रकारे भाजप सरकारचं दुटप्पी धोरण आहे. त्याच्यामुळे आज पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आज आपण उद्धव साहेबांच्या ह्याच्या आदेशानुसार आज ऑपरेशन आपण कुंकू सिंदूर पाठवण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून हा जो सामना खेळवला जातोय तो कुठेतरी त्याला बंदी घातली पाहिजे. आणि यापूर्वी जर का आपण पाहिलं की आपले जे बाळासाहेब ठाकरे होते हिंदू हृदय सम्राट, त्यांची सुद्धा भूमिका हीच होती की जेव्हा जेव्हा पाकिस्तानने आपल्यावरती हल्ला केलेला आहे किंवा जेव्हा जेव्हा दहशतवाद पसरवण्याचा प्रयत्न केला आहे भारतामध्ये, तेव्हा तेव्हा आपल्या बाळासाहेब ठाकरे जे आपले हे आहेत पक्षप्रमुख आहेत त्यांनी सुद्धा त्यावेळेला पाकिस्तानचा विरोध केलेला आहे आणि तीच भूमिका आज उद्धव साहेब ठाकरे पुढे घेऊन जात आहेत. हेच आम्हाला सगळ्या शिवसैनिकांना भूषणावत आहे.